श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, थोडे मोटिवेशनबद्दल बोलणार आहोत. आतापर्यंत आपण सेवाबद्दल बोललो, त्याचबरोबर आपल्याला मोटिवेशनसुद्धा खूप गरज असतं. आपण आजच्या व्हिडिओमध्ये 30 अशा काही गोष्टी पाहणार आहोत, ज्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये अंगीकारल्यात, बदल केला तर बघा तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. पहिली गोष्ट काय, तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, जिथं आपल्याला कोणी बोलावलं नाही ना तिथं तुम्ही कधीही जायचं नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचं आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचे महत्त्व हे विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. तिसरी गोष्ट, ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाहीत तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्यासुद्धा नाहीत. चौथी गोष्ट, ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं ना तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथं बोलावण्याची कोणाची इच्छा नसते. त्यामुळे तिथं जाऊन स्वतःचं महत्त्व तुम्ही कमी करून घेऊ नका. पाचवी गोष्ट, त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाहीत. सहावी गोष्ट, आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना नंतर पश्चाताप हा झाला पाहिजे. सातवं, आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नाहीत. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. आठवी गोष्ट, जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढे विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला नक्कीच कळेल. नववी गोष्ट, उंच उडण्यासाठी पंखाची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढीच त्याची जास्त प्रगती होत असते. त्यामुळं जास्त उडण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण जेवढं जास्त उडल तेवढ्याच जोराने खालीही पडत असतो. दहावी गोष्ट, संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळवल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट वाटून घेऊ नका. 11वी गोष्ट, आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसत नाहीत, परंतु त्या दुखत असतात. 12वी गोष्ट, जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही असं पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, परंतु त्यांच्या जर गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर ते बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून नेहमी तुम्ही दूर राहा, कारण हे लोक मतलबी असतात. 13वी गोष्ट, नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार आहेत तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की मी हे काम पूर्ण करू शकेल का नाही. त्यामुळं बी पॉझिटिव्ह. 14वी गोष्ट, ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका आणि ती व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक त्याचा उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती तुमचा अपमान करते, तुम्ही सारखं सारखं तिथं जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करीत नाही. 15वी गोष्ट, आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःचे महत्त्व ओळखा, त्यानुसार लोकांबरोबर तुम्ही वागण्याचा प्रयत्न करा. 16वी गोष्ट, मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवूनही देत नाही. 17वी गोष्ट, प्रार्थना कधीही वाया जात नाही, परंतु लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत. त्यामुळं ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. त्यामुळं योग्य वेळ येऊ द्या, सब्र का फल मीठा होता है. 18वी गोष्ट, जीवनामध्ये साधे सरळ लोक हे नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवण्यात आपला बराच वेळ घालवत असतात. त्यामुळं चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नका, त्यामुळं तुम्हाला धोकाच मिळतो. 19वी गोष्ट, माणसाला समजणे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव हा बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलत असतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, परंतु काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती की जी तुमचा जीव देखील घेऊ शकते. त्याच्यामुळे परिस्थितीनुसार माणसामध्ये बदल हे घडत असतात. 20वी गोष्ट, जीवनामध्ये प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून असतो तर परिस्थितीवरही अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे खरेदी करून खुश होतो तर दुसरा मुलगा हा फुगे विकूनसुद्धा खुश होत असतो. 21वी गोष्ट, बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात असणे आवश्यक आहे. 22वी गोष्ट, आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा असतो, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोकच तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. 23वी गोष्ट, वेळ हा सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. म्हणजे वेळेचं खूप महत्त्व आहे हे सांगण्यात येतं. 24वी गोष्ट, आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं. 25वी गोष्ट, जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. 27वी गोष्ट, चांगली लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, परंतु तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते. त्यामुळे ते लोक इतरांचा सन्मान फक्त दिखाव्या. चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरी कधीच कोणत्याच गोष्टीचा ते दिखावा करत नाहीत. पण तीच गोष्ट छोट्या लोकांची, त्यांच्याकडे काही नसलं तरी ते दुसऱ्याकडून मागून आणून त्यांचा दिखावा हे करत असतात. 29वी गोष्ट, चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायचं आहे. 30वी गोष्ट, जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोकं त्याचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात आणि खोटी लोकं सगळ्यांना सांगतात की जे काही झालं ते फक्त आणि फक्त माझ्यामुळंच झाले. जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतं, कशासाठी करतंय आणि का करतंय या गोष्टीपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल ना तेवढं जास्त तुम्ही खुश राहाल. त्यामुळं एवढे विचार तर तुम्ही तुमच्या मनामध्ये नक्कीच ठरवा आणि हे जे काही चांगले मोटिवेशन दिले आहे ते पाळण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.